श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आषाढी एकादशीपासून भगवान विष्णू निद्रासनात जातात. त्या दिवसापासून चातुर्मास आरंभ होतो. हा चातुर्मास 4 महिन्यांचा असतो. हा चातुर्मास सुरू झाल्यानंतरच पहिली अमावस्या म्हणून आषाढ अमावस्या साजरी केली जाते. श्रावण महिना सुरू होण्याच्या आदल्या दिवशी ही अमावस्या साजरी केली जाते. या अमावस्येला आषाढ अमावस्या किंवा दीप अमावस्या म्हणून देखील ओळखले जाते. महाराष्ट्रात या अमावस्येला गटारी अमावस्या म्हणून देखील ओळखले जाते. यंदा ही दीप अमावस्या 4 ऑगस्ट रोजी साजरी केली जाणार आहे. यंदा श्रावण महिना 5 ऑगस्टला सुरू होणार आहे. त्यामुळे आदल्या दिवशी 4 ऑगस्टला ही दीप अमावस्या मोठ्या उत्साहात साजरी केली जाणार आहे. या दीप अमावस्येला दिव्यांची खास अरस केली जाते आणि त्यांची पूजा देखील केली जाते. या दिवशी दिव्यांची पूजा करायचे खास महत्त्व आहे. अमावस्येला दिव्यांची पूजा करून श्रावण महिन्याचे अगदी उत्साहात स्वागत करायचे आहे. दीप अमावस्येला दिव्यांची पूजाची योग्य पद्धत कोणती, चला तर जाणून घेऊया आणि महत्त्व काय. तर हिंदू धर्मामध्ये <clears throat> दिव्याला मांगल्याचे आणि शुभ कार्याचे प्रतीक मानले जाते. कोणत्याही कार्याचा शुभारंभ करताना दिवा लावून देवाची मनोभावे प्रार्थना केली जाते आणि अंधारातून प्रकाशाच्या वाटेवर नेणारा दिवा हा मांगल्याचे प्रतीक आहे. त्यामुळे आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये दिव्याचे विशेष महत्त्व आहे. बघा, दिव्याचे हे मांगल्य समृद्धी आपल्या आयुष्यात नेहमी नांदावी यासाठी आषाढ महिन्याच्या शेवटी दीपपूजन करून दीप अमावस्या साजरी केली जाते. या दिवशी दिव्यांची पूजा केल्याने देवाचे आपल्यावर कृपा राहते आणि आयुष्यातील अंधकार दूर होऊन आयुष्य प्रकाशाने उजळते, अशी देखील धार्मिक मान्यता आहे. तसेच या दिवशी दिव्यांची पूजा केल्याने घरामध्ये सुख शांती राहते असे मानले जाते. बघा, दीप अमावस्येला सकाळी लवकर पहाटे उठावे, स्नान वगैरे करावे, वस्त्र परिधान करावे स्वच्छ. त्यानंतर घरातील सर्व दिवे काढून एका मोठ्या भांड्यात एकत्र करावेत. आता मोठ्या भांड्यात गरम पाणी उकळून ते त्या दिव्यांवर टाकावे. या गरम पाण्यात दिवे काही वेळ भिजत घालून नंतर ते स्वच्छ करून धुवून घ्यावेत. आता हे दिवे सुती कपड्याने चांगले पुसून घ्या. नंतर तुमच्या देवघरासमोर पाट किंवा चौरंग मांडून त्याभोवती सुंदर रांगोळी काढून त्यात आकर्षक रंग भरावेत. आता त्या पाटावर किंवा चौरंगावर लाल रंगाचे वस्त्र अंथरून त्यावर दिवे मांडावेत. आता या दिव्यांवर हळदी कुंकू फुले वाहून पूजा करावी. त्यानंतर दिवे प्रज्वलित करावेत आणि त्यांना हात जोडून नमस्कार करावा. दीप अमावस्येची कथा वाचावी. आता जर नसेल तर तुम्ही यूट्यूब चॅनलवर सर्च करू शकता किंवा आपल्या चॅनलवर देखील आहे, तुम्ही ते ऐकावी आणि मग आरती करावी. त्यानंतर देवाला दूध, साखरेचा नैवेद्य दाखवावा, जे काही गोडाधोडाचा असेल त्याचा दाखवावा. ही सदर जी माहिती आहे ती सामान्य माहितीसाठी आहे. तुम्ही बघा, यामध्ये कोणत्याही तपशिलामध्ये तुम्ही तज्ज्ञांचे अजून माहिती घेऊ शकता की कशा प्रकारे पूजा वगैरे करायची. मी माझ्या परीने जे वाचनात आलेलं आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ आवडला असेल तर अवश्य चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्रावण महिन्याच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.